हर हर महादेव मित्रांनो, आज आपण आलोय सासवड शहरातील संगमेश्वर मंदिरामध्ये. याच ठिकाणी महादेव मंदिर आहे. या मंदिरामध्ये सिंघम पिक्चरचे एका गाण्याची शूटिंगही झालेली आहे आणि हे अद्भुत मंदिर आहे. या मंदिरातील पिंड, नंदी तसेच आजूबाजूचा परिसर हा खूप भारावून टाकणारा आहे. शांत आणि प्रसन्न वातावरणात संध्याकाळच्या वेळेला या मंदिराचे दर्शन झाले. खरंच खूप मनमोहक दृश्य होते.